sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दहिबाव नळ योजनेच्या दुरुस्तीच्या कामासाठी नऊ कोटी एकवीस लाखाच्या निधीला यापूर्वी तांत्रिक मान्यता मिळाली असून या कामाला सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून या आठवड्यात प्रशासकीय मान्यताही मिळून हे काम महिन्याच्या अखेरीस सुरू होईल, अशी माहिती Devgad – Jamsande नगरपंचायतचे मुख्याधिकारी सूरज कांबळे यांनी शुक्रवारी सायंकाळी नगरपंचायत कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मुख्याधिकारी काय म्हणाले ते पाहूया.
नगरपंचायतीच्या पाणी नियोजनाबाबत आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. आपल्या सद्यस्थितीमध्ये शिरगाव आणि पाडाघर अशा दोन ठिकाणाहून आपल्याला पाणी पुरवठा होतो. काही कारणास्तव शिरगावचा पाणी पुरवठा हा इतर ग्रामपंचायतीमुळे विस्कळीत झालेला होता, तो शनिवारपासून पूर्ववत होतोय आणि दहिबाव आणि शिरगाव असे दोन्ही मिळून आपले दोन दिवस अडाणे असे पाणी वीस जूनपर्यंत चालवण्याचं आपले नियोजन आहे. तसंच दहिबावसाठी आपला पूर्ण जी काही पाईपलाईन आहे ती पाईपलाईन बदलणे, ट्रेंच गॅलरी, तिथले मोटर पंप आणि तिथले असणारे जॅकवेलची आपली केबिन जी आहे याच्या रिपेअरिंगचा साडेनऊ कोटीचा जो काही प्रस्ताव आहे त्याला टी एस मंजूर झालेला आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी प्रशासकीय मान्यता हे माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये प्राप्त होईल आणि या मंथ एंडपर्यंत त्याचं देखील आपलं काम चालू होईल. तिसरं महत्त्वाचं आपलं असणार आहे ते म्हणजे दहिबावच्या तिथलं गाळ काढण्याचं नियोजन. मे एंडपर्यंत ही सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून मे एंडपर्यंत तिथला गाळ काढून तो देखील पाणीसाठा कशा चांगल्या पद्धतीने वाढवता येईल याचं देखील नियोजन झालेलं आहे. आणि देवगडवासियांना, Devgad – Jamsande नगरपंचायतीच्या सर्व रहिवाशांना कायमस्वरूपी पाण्याचा हा प्रश्न निकाली निघावा या अनुषंगानं आपण जो काही कोरले सातंडे धरणावरून जो काही डी पी आर तयार करायचा विषय आहे तो डी पी आर ह्या महिन्याच्या शेवटापर्यंत आपल्याकडे येईल. त्याची तांत्रिक मान्यता राज्य शासनाकडे तो देऊन मंत्री महोदयांच्या माध्यमातून तो आपल्याला तात्काळ मंजूर करून घ्यायचा आहे आणि हे नियोजन व्यवस्थित झालं तर पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत आपल्याला त्या धरणातून प्रत्येक नागरिकांच्या घरामध्ये शुद्ध पाणी, जे जलशुद्धीकरण केंद्रातून येणारं पाणी हे आपल्याला मिळेल असे आपले नियोजन आहे. सद्यस्थितीमध्ये पाण्याचा प्रवाह कमी झाल्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये अस्तित्वातील असणारं पाणी हे थोडंसं गढूळ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं Devgad – Jamsande नगरपंचायतीच्या नागरिकांना प्रशासनाच्या मार्फत आपण आवाहन करतो की येणारं पाणी हे गढूळ असलं असेल तर ते उकळून आणि गाळून प्यावं, जेणेकरून आपल्याला आरोग्याला बाधा होणार नाही आणि नगरपंचायतीला सहकार्य करावं. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? Devgad येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना Devgad येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.